अखेर आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रयत्नाने चोवीस तासानंतर बार्शी शहरामध्ये लाईट सुरू. परवा झालेल्या वादळी वाऱ्यामुळे बार्शी शहर आणि परिसरामध्ये अनेक झाडे उन्मळून पडल्यामुळे लाईटच्या तारा आणि वायर तुटल्या होत्या आणि त्यामुळे बार्शी शहरातील मुख्य असणारा दहा एम व्हीचा ट्रान्सफॉर्मर जळाला होता. त्याच्यामुळे बार्शी शहरामध्ये तब्बल तीस तास लाईट नव्हती. सर्व बार्शी शहर हे अंधारमय झाले होते. आमदार राजेंद्र राऊत यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करून सातारा येथे ट्रान्सफर उपलब्ध करून घेतला आणि तो ट्रान्सफर आज पहाटे बार्शीमध्ये महावितरण कार्यालयामध्ये पोचला आहे. आज सायंकाळी साधारण दहा वाजेपर्यंत लाईट येण्याची शक्यता असल्याचे वर्तवण्यात येत आहे. आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रयत्नामुळे बार्शी परिसरातील मिल फीडर, टाउन फीडर आणि कासारवाडी फीडर या ठिकाणाहून तुर्तास तात्पुरत्या स्वरूपाची लाईट उपलब्ध करून बार्शी शहरातील नागरिकांना दिलासा देण्याचे काम आमदार राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली झाले आहे.